आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. G7 शिखर परिषदेसाठी पंतप्रधान मोदी कॅनडात दाखल. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांच्या निमंत्रणावरून G7 शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी सोमवारी कॅनडाच्या कॅल्गरी शहरात पोहोचले. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे स्वागत कार्यवाहक भारतीय उच्चायुक्त चिन्मय नाईक, कॅनडाचे वरिष्ठ अधिकारी तसेच स्थानिक फर्स्ट नेशन समुदायाच्या नेत्यांनी केले. पंतप्रधान मोदी कनानास्किस येथे जातील. तेथे सोमवारी कडेकोट सुरक्षा व्यवस्थेमध्ये शिखर परिषदेला सुरुवात झाली. मंगळवारच्या सत्रात मोदी यांच्यासह इतर निमंत्रित नेते देखील सहभागी झाले होते. याआधी मोदी सायप्रसमध्ये थांबले होते, जिथे त्यांनी राष्ट्रपती निकोस क्रिस्टोडॉलाइडिस यांच्याशी. राज्यात भाजपचे आंदोलन तीव्र, नेतेमंडळींना अटक. बेंगलोरमध्ये चिन्नास्वामी स्टेडियममध्ये झालेल्या चेंगराचेंगरीच्या घटनेप्रकरणी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या राजीनाम्याची मागणी करत भाजपने तीव्र आंदोलन छेडले आहे. बेंगलोरमध्ये मंगळवारी तीव्र निदर्शने करण्यात आली. बेंगळुरूमधील फ्रीडम पार्क येथे भाजपचे प्रदेशाध्यक्ष BY Vijayendra आणि विरोधी पक्षनेते R Ashok यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने करण्यात आली. या दरम्यान निदर्शकांनी राज्य सरकारविरुद्ध जोरदार घोषणाबाजी केली. नंतर भाजप नेते आणि कार्यकर्ते मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या निवासस्थानाला घेराव घालण्यासाठी गेले. या दरम्यान पोलिसांनी निदर्शकांना मध्येच रोखले. तथापि भाजप नेत्यांनी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाला घेराव घालण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान पोलिसांनी BY Vijayendra, R Ashok, Ashwath Narayan, Chalwadi Narayan Swamy यांच्यासह अनेक भाजप नेत्यांना ताब्यात घेतले. बेंगळुरू येथे आयोजित केलेल्या विजयोत्सवाच्या वेळी झालेल्या चेंगराचेंगरीत 11 जणांचा मृत्यू झाला होता. काँग्रेस सरकारच याला जबाबदार असल्याचा आरोप भाजपने केला आहे. त्यासाठी राज्यभरात आंदोलन छेडण्यात येत आहे. दहशतवाद्यांना होणाऱ्या आर्थिक पुरवठ्याबाबत अहवाल लवकरच.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दिनांक 22 एप्रिल रोजी झालेल्या हल्ल्याबाबत आता नवीन माहिती सामोरी आली आहे. FATF ही आंतरराष्ट्रीय संघटना असून ती जगभरात होणारे मनी लॉन्ड्रिंग आणि दहशतवाद्यांना होणारा पतपुरवठा यावर लक्ष ठेवते. हा निधी आणि मनी लॉन्ड्रिंग रोखण्यासाठी FATFकडून कठोर कारवाई केली जाते. FATFने पहलगाममधील हल्ल्याचा निषेध केला आहे. ही घटना दुर्मिळ मानली जाते. दहशतवाद्यांना होणारा पतपुरवठा रोखण्यासाठी याची संबंधित देशांकडून छाननी वाढवली जाईल, असे सांगून या संघटनेने प्रसिद्ध केलेल्या निवेदनात म्हटले आहे की, दहशतवादी हत्याकांडे घडवून जगभरात भीती निर्माण करत आहेत. पहलगाम येथे दिनांक 22 एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्याची गंभीर संघटनेने घेतली असून या हल्ल्याचा निषेध करीत आहोत. हा हल्ला आणि अन्यत्र झालेले दहशतवादी हल्ले पैशाच्या पाठबळाशिवाय शक्य नाहीत. दहशतवाद्यांना होणाऱ्या पतपुरवठ्यावर लवकरच विस्तृत अहवाल प्रसिद्ध केला जाणार आहे. खासदार कडाडींसह 8 खासदार सुखरूप. उत्तराखंडमधील केदारनाथ येथे रविवारी घडलेल्या हेलिकॉप्टर अपघातात 7 जणांचा मृत्यू झाला. यात पायलटसह 6 यात्रेकरूंचा समावेश होता. मात्र या दुर्घटनेत बेळगावचे राज्यसभा खासदार इरण्णा कडाडी यांच्यासह देशातील इतर 8 खासदार आणि त्यांचे कुटुंबीय सुखरूप बचावले आहेत. या संदर्भात माहितीनुसार डेहराडून येथून केदारनाथकडे जाण्यासाठी 8 खासदारांनी सकाळी 6 वाजता नियोजित हेलिकॉप्टर सेवा बुक केली होती. त्यात कडाडी यांच्यासह त्यांच्या पत्नी सुमित्रा कडाडी आणि देशातील इतर काही खासदारांचा समावेश होता. हे सर्व प्रवासी नियोजित वेळेपेक्षा काहीशा उशिराने हेलिपॅडवर पोहोचल्यामुळे सुरुवातीची बॅच अन्य सामान्य यात्रेकरूंना घेऊन रवाना झाली होती. त्यामुळे कडाडी आणि अन्य खासदार दुसऱ्या हेलिकॉप्टरद्वारे निघाले. त्यांच्या हेलिकॉप्टरने टेक ऑफ घेतल्यानंतर पहिल्या बॅचमधील हेलिकॉप्टरचा अपघात झाल्याची बातमी मिळाली. त्यानंतर त्वरित हेलिकॉप्टर पुन्हा लँड करण्यात आले. पायलटने प्रसंगावधान राखून सर्व प्रवाशांना सुरक्षितरित्या हेलिपॅडवर परत आणले. त्यामुळे मोठा अनर्थ टळला असून खासदारांना कोणतीही दुखापत झालेली नाही. आषाढी वारीसाठी बेळगाव वारकरी महासंघ आळंदीकडे रवाना. दरवर्षीप्रमाणे वारकरी महासंघ बेळगाव यांच्या पायी दिंडी सोहळ्याचे प्रस्थान सोमवारी सायंकाळी झाले. विठ्ठल रखुमाई मंदिर, महाद्वार रोड येथून प्रस्थान करण्यात आले. आषाढी पायी दिंडी सोहळ्यात भाविकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन वारकरी महासंघ बेळगाव यांच्या वतीने करण्यात आले आहे. सोमवारी निघालेली वारकरी महासंघ बेळगावची पायी दिंडी गुरुवार दिनांक 19 जून रोजी श्री क्षेत्र आळंदी येथून माहुलींच्या पालखीबरोबर उखळीकर दिंडी क्रमांक 4 या दिंडीतून मार्गस्थ होणार आहे. गेली 30 वर्षे बेळगाव वारकरी महासंघाच्या वतीने आषाढी पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात येत आहे. बेळगाव परिसरातील 500हून अधिक वारकरी या महासंघाच्या पायीदिंडी सोहळ्यात सहभागी होत असतात, अशी माहिती हभप शंकर बाबली महाराज यांनी दिली आहे. वीज वाहिनीच्या धक्क्याने बसवनकुडची येथे म्हैस दगावली.
वीज वाहिनीच्या धक्क्यामुळे बसवनकुडची येथे एका शेतकऱ्याची म्हैस दगावल्याची घटना सोमवारी सायंकाळी घडली. त्यामुळे या शेतकऱ्याचे 1 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचे तक्रार करण्यात आली आहे. बसवनकुडची येथील जिनाप्पा वनरोटी यांच्या मालकीची ही म्हैस आहे. नेहमीप्रमाणे म्हशींना चरण्यासाठी गावाजवळील देवराज अर्स कॉलनीकडे ते गेले होते. तेथे ट्रान्सफॉर्मरसाठी गेलेल्या वीज वाहिनीचा म्हशीला स्पर्श झाला, त्यानंतर म्हैस मृत झाली. जिनाप्पा वनरोटी यांनी हेस्कॉमकडून नुकसान भरपाईची मागणी केली आहे. खानापूर पोलीस प्रशिक्षण केंद्रातील सदस्यांना विषबाधा. खानापूर पोलीस प्रशिक्षण केंद्रातील भोजनालयातून 22 प्रशिक्षणार्थींना विषबाधा झाली आहे. रविवारी रात्रीच्या भोजनानंतर प्रशिक्षण शाळेतील 22 प्रशिक्षणार्थींची प्रकृती बिघडली आहे आणि विषारी अन्न खाल्ल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. या राज्यातील विविध जिल्ह्यांमधून 9 महिन्यांचे मूलभूत प्रशिक्षण घेण्यासाठी शहरातील कर्नाटक राज्य पोलीस प्रशिक्षण शाळेत आलेल्या प्रशिक्षणार्थ्यांपैकी रविवारी अन्न खाल्लेल्या 22 प्रशिक्षणार्थींना उलट्या, ताप आणि थकवा जाणवू लागला आणि त्यांना सोमवारी सकाळी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्यावर आता उपचार सुरू असून प्रकृतीमध्ये सुधारणा आहे, असेही सांगण्यात आले आहे. चिक्कोडी भागातील नद्यांना पूर, 4 पूल पाण्याखाली. महाराष्ट्रासह चिक्कोडी आणि निपाणी तालुक्यात गेल्या 4-5 दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे कृष्णा आणि तिच्या उपनद्यांवरील 4 पूल पाण्याखाली गेले आहेत. यावर्षी पावसाचा जोर चांगला असून पावसामुळे शेतीकामांना वेग आला आहे. त्यामुळे साहजिकच शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. महाराष्ट्राच्या पश्चिम घाटात तसेच चिक्कोडी आणि निपाणी तालुक्यात गेल्या 4-5 दिवसांपासून संततधार पाऊस सुरू आहे. परिणामी कृष्णा, दूधगंगा आणि वेदगंगा नद्यांमधील पाणी पातळी वाढत आहे. त्यामुळे मलिकवाड दत्तवाड, बारवाड कुन्नूर, कारदगा भोज आणि भोजवाडी ते हुन्नरगी हे 4 पूल पाण्याखाली गेले आहेत. अनमोड घाटात झाड कोसळल्याने 5 तास वाहतूक ठप्प. सध्या पावसाचा जोर सर्वत्र वाढला असून अनमोड घाटातही दिवसरात्र पाऊस सुरू आहे. दररोज छोटी मोठी झाडेही पडत आहेत. मंगळवारी पहाटे 3च्या दरम्यान अनमोड अबकारी चेकनाक्यापासून 1 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गोवा मार्गावर भले मोठे झाड पडल्याने या मार्गावरील सर्व वाहने 5 तासापर्यंत अडकून पडली. सकाळी 8 वाजता वन खात्याच्या विभागाने झाड बाजूला करून वाहतूक पूर्ववत सुरळीत केली, तर वाहतूक ठप्प झाल्यामुळे बऱ्याच वेळापर्यंत दोन्ही बाजूने वाहनांच्या लांब रांगा लागल्या होत्या. लॅपटॉप वितरण घोटाळ्याबाबत मनपा बैठकीत जोरदार चर्चा. महापालिकेकडून विद्यार्थ्यांना लॅपटॉप वाटपासाठी काढण्यात आलेल्या निविदेत गैरव्यवहार झाल्याचा आरोप करीत महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी यासंदर्भात माहिती द्यावी, अशी जोरदार मागणी मनपाच्या बैठकीत करण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी महापौर मंगेश पवार होते.
आमदार अभय पाटील यांनी या गैरव्यवहाराच्या चौकशीसाठी नगरसेवकांनी केलेल्या मागणीचा खुलासा करण्याचे आवाहन केले. भाजप सदस्य रवी धोत्रे यांनी देखील जोरदार मागणी मांडली. बेळगाव पालिकेच्या सभागृहात झालेल्या या बैठकीत जोरदार वादावादी झाली. या संदर्भात प्रतिक्रिया देताना मनपाचे उपायुक्त उदय तळवार यांनी सांगितले की शासनाच्या परिपत्रकानुसार आर्थिक मदत देता येते असे म्हटले असता महापालिकेच्या सदस्यांनी लॅपटॉप खरेदीची सूचना केली होती, त्यामुळे ही निविदा काढण्यात आली असे त्यांनी स्पष्ट केले. इंद्रायणी पूल दुर्घटनेत रायबागच्या युवकाचा मृत्यू. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील कुंडमळा येथील इंद्रायणी नदीवर झालेल्या दुर्घटनेत नसलापूर तालुका रायबाग येथील तरुण चेतन चावरे वय 22 याचाही मृत्यू झाला. सोमवारी सकाळी त्याच्या मृतदेहावर त्याच्या जन्मगावी नसलापूर येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. आठवड्यापूर्वीच नसलापूर येथील युवक चेतन हा रोजगारानिमित्त पुण्यात गेला होता. केवळ 3 दिवस एका कंपनीत काम करून रविवारी सुट्टी असल्याच्या कारणावरून तो मित्रांसमवेत इंद्रायणी नदीवरील जुन्या पुलावर पर्यटनासाठी गेला होता. पर्यटकांची गर्दी वाढल्यामुळे सदर पूल कोसळल्याचे सांगण्यात येत आहे. त्यात चेतनचाही मृत्यू झाला. त्याच्या पश्चात आई व भाऊ असा परिवार आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.